प्रजासत्ताक दिनी धुळे पोलीस मुख्यालयासमोर गोरक्षकाचा आत्मदहनाचा प्रयत्न. पोलीस प्रशासनाच्या वेळी सतर्कतेने टळला मोठा अनर्थ. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिरपूर शहर व तालुक्यात गोतस्करांनी थैमान घातले असून स्थानिक पोलीस प्रशासनाचे गोतस्करांना अभय आहे, असा गंभीर आरोप गोरक्षक तथा हिंदू राष्ट्र सेना तालुकाध्यक्ष आनंद पाटील उर्फ वावड्या पाटील याने केला आहे.
आणि व्यक्त गोरक्षकांना हिंदू धर्माचे काम करणार हे करतो. पाटील.
एक मिनिट, बाईट बाईट बाईट.
पाटील हा वारंवार सांगतो मी, पालकमंत्री गुलाबराव पाटील याच्या मावस भाऊ आहे.
हा, बोल ना, बोल ना.
गुलाबराव पाटीलच्या हे करतो तो वारंवार धमक्या देतो. आम्ही जेव्हा
के के पाटील, शिरपूर पोलीस निरीक्षक.